नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आपण या सोऱ्यामध्ये ना गव्हाच्या पिठाचे गोळे घालून अतिशय पौष्टिक असा नाश्ता करणार आहोत. आता आपण हा नेमका कसा केला ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला इथे एक मोठंच भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. तर घरामध्ये आपण जे चपातीसाठी वापरतो ना तेच इथं गव्हाचं पीठ 2 कप इतकं घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण चाळूनच घेणार आहोत, कारण आपण गव्हाच्या पिठाचे गोळे करून ह्या सोऱ्यामध्ये भरत असल्यामुळे मध्येत कुठेही अडकायला नको कचरा असेल तर, म्हणून चाळूनच घ्यायचं आहे आपल्याला. पीठ छान असं चाळून घेतलं, मग ह्याच्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. घातल्यानंतर पिठामध्ये छान असं मिसळून घेतलं. नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ना ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. म्हणजे जसं चपातीचं आपण पीठ मळतो का नाही अगदी तसंच मळायचं आहे. पण जर चपातीचं पीठ तुम्ही जर सैलसर मळत असाल ना तर जरा हे आपल्याला पीठ घट्टसर असं मळायचं आहे. अगदी जास्तसुद्धा घट्ट मळायचं नाही, हलकंसं घट्ट असं मळायचं आहे, पण पातळ आपल्याला पीठ मळायचं नाही. छान तिंबून तिंबून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आता पिठावरती आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, कारण पिठाचा वरचा भाग जो आहे तो कडक व्हायला नको, म्हणून थोडंसं तेल असं लावून पुन्हा हे पीठ छान असं मळून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे, म्हणजे आपण बाकीची तयारी करूसपर्यंत ना आपली ही कणिक छान अशी भिजली जाते. आता आपलं इथं पीठ तर मळून तयार झालं. आपण झाकण ठेवून बाजूला ठेवूयात, म्हणजे छान अशी भिजली जाईल. तोपर्यंत आपण काही इथं भाज्या चिरून घेणार आहोत. तर भाज्यांमध्ये बघा कोबी, सिमला मिरची, गाजर, त्याचबरोबर कांदा आणि इथं कांद्याची पात घेतलेली आहे. आता तुम्हाला ह्याच्यातली कुठली भाजी आवडत नसेल ती नाही वापरलात तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला आणखीन कुठली भाजी याच्यामध्ये वापरायची असेल ती वापरलात तरीसुद्धा चालेल. आता थंडी सुरू आहे, थंडीमध्ये गाजर परत कांद्याची पात तुम्हाला सहजपणे मिळून जाईल. आता छान उभी पातळ पातळ अशी आपल्याला चिरून घ्यायची आहे, म्हणजे कांद्याची पात छान अशी चिरून घेतली, त्याचबरोबर गाजरसुद्धा असा उभाच पातळ चिरून घेतला, सिमला मिरचीसुद्धा उभी पातळ चिरून घेतली, त्याचबरोबर कांदासुद्धा उभा पातळ चिरून घेतला. आता इथं कोबीसुद्धा थोडाच घ्यायचा आहे, जास्तीसुद्धा वापरणार नाही. तुम्हाला हा नाश्ता कितपत करायचा आहे तितकं तुम्ही हे भाजीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आपण अशा भरपूर अशा भाज्या वापरला की आपला होणारा पदार्थ हा अतिशय असा पौष्टिक बनला जातो. बघा सगळ्या भाज्या छान उभ्या पातळ चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण चिरलेल्या सगळ्या भाज्यांना एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता तुमच्याकडे ह्यातली कुठलीही एखादी जर भाजी नसेल तर नाही वापरलात तरीसुद्धा चालेल. ज्या कुठल्या भाज्या असतात त्या सगळ्या चिरून घेऊ शकता तुम्ही. बघा इथं छान उभ्या पातळ अशा भाज्या आपल्या चिरून झाल्यात. चला आता पुढे काय करायचं ते पाहूयात. तोपर्यंत बघा आपली कणिकसुद्धा छान अशी भिजली गेलेली आहे. आता या कणकेचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत किंवा उंडे करून घ्यायचे आहेत म्हणू शकता तुम्ही. जसं आपण चपातीला उंडा करतो अगदी तसाच करून घ्यायचा. तर बघा तुम्हाला अजूनपर्यंत रेसिपीचं नाव सांगितलं नव्हतं, नेमकं आज आपण काय करणार आहे तर आज आपण गव्हाचे पौष्टिक असे नूडल्स करणार आहोत. हल्ली मुलांना नूडल्स म्हणजे भरपूरच प्रमाणात आवडतात, पण बाहेरचे अनहेल्दी नूडल्स खाण्याला देण्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाच्या पिठाचे हे नूडल्स बनवून देऊ शकता.
आता बघा आपल्याकडे हा साचा तर असतो किंवा काही जण ह्याला सोऱ्यासुद्धा म्हणतात. त्याच्यामध्ये आपण जी शेव पाडतो का नाही ती चकती घालायची. जरा मोठीच इथं चकती वापरली, तुम्ही बारीक वापरलात तरीसुद्धा चालेल. म्हणजे नूडल्स तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा बारीक हवे असेल तर बारीक चकती घालू शकता. सोऱ्यामध्ये ही आपली प्लेट टाकून झाल्यानंतर आपल्याला सोऱ्याला ना सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ना आपलं गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये चिटकणार नाही. छान असं सोऱ्याला तेल लावून झालं की आपण तयार केलेले गव्हाच्या पिठाचे जे उंडे आहेत ते घालून घेणार आहोत. तर साधारण 2 इतके मी उंडे सुरुवातीला घालून घेतलेत आणि बाकीचे जे 2 आहेत ते नंतर घालणार आहे. आता सोऱ्या छान असा पॅक करून घेतला तर बघा इथनं आपले जे प्लेट टाकली होती त्या होलांमधनं छान असे नूडल्स बाहेर येताना तुम्हाला दिसत असतील. चला आता आपण गॅसकडे वळूया. तर बघा गॅसवरती पाणी हे अगोदरच गरम व्हायला ठेवलं होतं. पाणी भरपूर घ्यायचं आणि पाण्याला छान अशी खळखळून उकळी होऊ द्यायची. बघू शकता पाणी छान असं गरम झालं, पाण्याला उकळी लागले. मग आपण सोऱ्यामध्ये तर पीठ भरलेलंच होतं. मग आपल्याला बघा जशी शेव पडतो का नाही अगदी तसं करायचं आहे, म्हणजे ह्याच्यामधनं नूडल्स पडले जातात. छान असं वरून फिरवायचं आहे आणि जेवढ्या तुम्हाला आकाराचे छोटे मोठे नूडल्स हवेत त्यावेळेस तुम्ही कट करू शकता. तर इथं बघा मी चाकूनी कट करत आहे. तुम्हाला जर चाकूनी कट करायला जमत नसेल तर तुम्ही कैचीने कट मारलात तरीसुद्धा चालेल. बघा अगदी सहजपणे इथं आपले हे नूडल्स पडले जातात. तर बघा जेवढी तुमची कढई मोठी आहे तेवढी तुम्ही नूडल्स सोडू शकता. इथं माझी कढई जरा मोठी आहे म्हणून जरा नूडल्स मी जास्तच सोडलेले आहेत. तर बघा छान लांबट लांबट असेच हे नूडल्स सोडलेले आहेत. गॅस मात्र आता फास्टच ठेवलेला आहे. फास्ट गॅसवरती आपल्याला 7 ते 8 मिनटं हे नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत, कारण गव्हाचे पिठाचे असल्यामुळे कच्चे राहायला नको म्हणून हे छान असे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पण हे नूडल्स गव्हाचे जरी असले तरी कुठेही चिकट चिवट किंवा एकमेकांना चिटकतात असे नूडल्स होत नाहीत. छान मोकळे सुटसुटीत नूडल्स तयार होतात. फक्त बघा मध्येत मध्ये झारा आपल्याला असा फिरवत राहायचा आहे. आता जवळजवळ 7 ते 8 मिनिटांनंतर बघू शकता आपले हे नूडल्स छान असे शिजले गेलेले आहेत. मग इथं गॅस बंद केलेला आहे. आता बघा इथं एक खाली भांडं घेतलंय, त्याच्यावरती चाळण ठेवले आणि हे नूडल्स आपण घालून घेणार आहोत. आता ना आपल्याला नूडल्सवरती लगेच थंड पाणी घालून घ्यायचं आहे. आता थंडी आहे म्हणून इथं साधंच पाणी थंड असतं ते वापरू शकता. थंड पाणी घातल्यामुळे काय होतं माहिती आहे का, हे आपली नूडल्स शिजण्याची प्रोसेस जी आहे ती थांबली जाते आणि आपले नूडल्स चिकट चिवट होत नाही, छान अगदी मोकळे तयार होतात. आता इथं हातामध्ये नूडल्स घेतल्यावरच तुम्हाला समजत असेल की ते सुटसुटीत छान मोकळे असे झालेत, अजिबात चिकट किंवा चिवट झालेले नाहीत. चला आता पुढे काय करायचं ते पाहूयात. गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये एक पळी इतकंच तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच इतकं आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे किंवा तुम्ही आलं आणि लसूण बारीक बारीक चिरून वापरलात तरीसुद्धा चालेल. छान याचा कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर आपण उभा पातळ चिरलेला जो कांदा होता ना तो घालून घ्यायचा आहे. कांदा छान असा आपल्याला थोडासा हलकासा परतून घ्यायचा, गॅस मात्र फास्ट ठेवायचा. कांदा आपला हलकासा परतून झाला की आपण घेतलेल्या भाज्यांना सर्व घालून घेणार आहोत. त्याच्याबरोबर कांद्याची पातसुद्धा घालून घेणार आहोत. वरून थोडंसं मीठ घालूयात म्हणजे ज्या भाज्या आहेत ना थोड्याशा हलक्याशा आपल्या नरम होतील. गॅस बारीक ठेवायचा नाही, नाहीतर मीठ घातल्यामुळे ह्या भाज्यांना पाणी सुटू शकते.
छान असं आपण फटाफट मिक्स करणार आहोत. हलक्याशाच आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे क्रंची भाज्यांचा असा राहिला पाहिजे. भाज्या आपल्याला ओव्हरकुक करून घ्यायच्या नाहीत. आता छान असं ह्या भाज्या तुम्हाला थोड्याशा नरम झालेल्या दिसत असतात. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे पाव चमच इतकी मिरीपूड, 2 चमचे इतकं सोया सॉस, त्याचबरोबर 1 चमचे इतकं रेड चिली सॉस आणि त्याचबरोबर 1 चमचा आपण टॅमॅटो केचप घालणार आहोत. आता तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. म्हणजेच मिरपूड जरा जास्त घातलास तर इथं ना नूडल्स हे तिखट बनले जातील, म्हणून थोडंसंच मिरपूड घालायचं. टॅमॅटो सॉस घातल्यामुळे ना हे नूडल्स आपले छान टेस्टी बनतात, त्यामुळं घातलेलं आहे. छान असं सर्व आता सॉस आपल्याला मिसळून घ्यायचे आहेत. मग आपण तयार केलेले हे गव्हाचे नूडल्स घालून घेणार आहोत. बघा अगदी मोकळे छान सुटसुटीत झालेत आणि जरासुद्धा ते तुटलेले नाहीत. जसे आपण केले ना अगदी तसेच आहेत, बघू शकता इथे. गॅस फास्ट ठेवलेला आहे आणि छान आपण हे आता मिसळून घेणार आहोत. हे मिसळून घेत असताना ना आपल्याला जास्त दाबून असं मिसळून घ्यायचं नाही, अलगद हातानेच आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे ना आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे की हे नूडल्स आपले मधीतून तुटले नाही पाहिजेत. आता बघा हे आपले छान असं मिसळून झालं की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघा इथं आपले खाण्यासाठी हे गव्हाचे नूडल्स तयार झाले. वाव, बघूनच तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. करायला अजिबात अवघड नाही, एकदम सोप्यात सोपे हे नूडल्स आपले तयार होतात. वरून थोडीशी इथं कांद्याची पात घातलेली आहे आणि खाण्यासाठी आपले नूडल्स तयार झालेले आहेत. आता इथं बघा जरा गव्हाचं पीठ मळून मग आपण भाज्या चिरून इथं नूडल्स करायला जरा वेळ लागला. पण जर तुम्ही चपातीसाठी गव्हाचं पीठ मळलेलं असेल त्यामधला 1 किंवा 2 हुंडा घेऊन तुम्ही ह्या पद्धतीत नूडल्स करू शकता. अगदी 3 ते 4 लोकांना सहज हे नूडल्स पुरले जातात, इतके भरपूर सारे नूडल्स होतात. म्हणजेच तुमचं गव्हाचं पीठ अगोदरच मळलेलं असेल तर हा नाश्ता होण्यासाठी ना अगदी 10 मिनटं पुरे आहेत. आता बघा छान डिशमध्ये काढताना तुम्हाला समजतच असेल हे नूडल्स किती मोकळे झालेले आहेत. मी ह्याच्या अगोदर ना ज्वारीचे नूडल्ससुद्धा कसे करायचे ह्याचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तो सुद्धा बघून तुम्ही नूडल्स करू शकता. अगदी छान टेस्टी मस्त अतिशय पौष्टिक आपले हे घरच्या घरी नूडल्स तयार होतात. मुलांना बघा संध्याकाळच्या वेळेस काहीतरी चटरपटर खायला हवं असतं ना, मुलांना मैद्याचे पदार्थ न देता तुम्ही घरच्या घरी पौष्टिक पदार्थ देत चला. आणि मुलांना जर तुम्ही हे एकदा नूडल्स खायला दिले ना तर पुन्हा तुम्हाला कर म्हणल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहायचे आहेत ना मग पटकन चॅनलला सबस्क्राईब करा बघू. मी आशा करते की आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.